भाकरी खाण्याचे फायदे आणि कोणती भाकरी कधी खावी. नमस्कार मंडळी, भाकरीचं नाव काढलं की तुमच्या मनातही पहिले काय येतं? कडक भाकरी तुटली की दात मोडतील असं म्हणणाऱ्या लोकांना एकदा चांगली भाकरी खाऊ घाला. आज आपण ज्वारी, बाजरी, नाचणी कोणती भाकरी कधी खावी हेच नाही तर भाकरी खाण्याचे मजेशीर फायदेही समजून घेणार आहे. ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी थंड असते, पण थंड कशाला, गरम गरम खा ना. ही भाकरी खाल्ल्यावर फार वेळ भूक लागत नाही. म्हणजे बायका रोजच्या तुला अजून भूक लागली नाही का हा प्रश्नातून सुटतील. आणि हो, गहू खाल्ल्यावर पोट फुगतं, पण ज्वारी खाल्ल्यावर पोट हलकं हलकं राहतं, म्हणजे पोट फुगण्याचा प्रश्नच नाही. पण लक्षात ठेवा, ज्वारीची भाकरी तव्यावर नीट भाजा. बाजरीची भाकरी म्हणजे हिवाळ्याचं बेस्ट कॉम्बिनेशन. उष्ण आहे पण अशक्त लोकांनी हिवाळ्यात हक्काने खावी. आणि हो, ग्लुटन फ्री आहे, म्हणजे फॅन्सी लोकही म्हणतील हे बघा हेल्दी आयटम. तुम्हाला भूक जास्त लागत असेल तर बाजरीची भाकरी खा, ती तुमचं पोट भरून ठेवते. म्हणजे पुढच्या वेळी मित्रांना चल बाहेर जेवूया म्हटलं तर तुम्ही म्हणाल माझं पोट आधीच भरलंय, खाल्ली भाकरी. नाचणीची भाकरी. नाचणीची भाकरी म्हणजे ताकद, थोडक्यात देशी प्रोटीन बार. डायबिटीसवाल्यांना डॉक्टर सांगतात चपातीऐवजी नाचणी खा, पण खरं सांगायचं तर ती इतकी चविष्ट असते की डायबिटीस नसतानाही खा. आणि रक्त वाढवायचं म्हणजे एखादा जोक ऐकून लाल होण्याऐवजी नाचणी खा आणि खरंच रक्त वाढवा. तांदळाची भाकरी. तांदळाची भाकरी पचायला खूप हलकी असते, त्यामुळे पोटाला त्रास न देता सहज पचते. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे किंवा पोट थोडं जड होतंय असं वाटतं त्यांच्यासाठी तांदळाची भाकरी ही परफेक्ट आहे. तांदळाची भाकरी शरीरातील उष्णता कमी करते, त्यामुळे उन्हाळ्यात खूप उपयोगी. तांदळाची भाकरी आणि ताक हा तर सोलापुरी उपाय आहे. उन्हाळ्याचं स्वागत करण्यासाठी ताकासोबत तांदळाची भाकरी खावी. परंतु मधुमेह असलेल्या लोकांनी तांदळाची भाकरी अतिप्रमाणात खाणं टाळावं, पण ती योग्य प्रमाणात खाल्ल्यास ऊर्जा देते आणि भूक नियंत्रणात ठेवते. तर मंडळी, कोणती भाकरी कधी खायची हे आता कळलं ना? ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ या भाकऱ्या केवळ खाण्यासाठीच नाहीत, तर त्यांच्यावर चर्चा करून पोटही हलकं करता येतं. तुम्हाला कोणती भाकरी आवडते ते कमेंटमध्ये सांगा. आणि हो, चपातीवाल्यांना सांगा भाकरी खा, तुमचं आयुष्य हेल्दी करा. अशाच माहितीसाठी आणि नवनवीन रेसिपींसाठी उज्ज्वलास किचनला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.